आणि समोर दिसतो तो पेट्रोल पंप आणि पेट्रोल पंपच्या बरोबर मागे मंगीन आपण जाणार आहोत जागा झिपवायला. तर 10 ते 15 मिनिटानंतर आपली साफसफाई करून झालेली आहे. आपण आपला देव आहे बघा, गेल्या वर्षीचा देव आहे, पाण्याने धुतलेला आहे. फायनली आपलं नाव पण टाकून झालेलं आहे, जेणेकरून आता जे लोक आहेत ते त्यांना समजतं की ही जागा यांची आहे. तर आपला झिटू पाटील नाव टाकलेलं आहे. तर हे गावाच्या वेशीच्या बाहेर जाऊन जेवण वगैरे करतात, मस्त की मटा बिटन का असेल ते देवबीव करतात, त्याला म्हणतात गाव टाकणी.
त्याला बोलतात गाव टाकणे.
तर वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा. उदो उदो मराई माते की जय. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आहे गावटाकणी, वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा. तर कोरलाई गावातील आज आहे गावटाकणी. तर गावटाकणी म्हणजे काय, सर्व लोक आपल्या कोलीवाड्यातील एकत्र येऊन जंगलामध्ये जेवण वगैरे करतात, एक प्रकारे वनभोजन. वर्षानुवर्ष चालत असलेली, वार वडिलांपासून चालत असलेली परंपरा आहे. तर चला, गावटाकणी कशी असते ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, आई माऊलीचा उदो उदो एकदा चैत झाला, रामनवमी चैत झाला, तर दुसरा तिसरा दिवस असते ती गावटाकणी. तर चला, वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा आपण बघणार आहोत. यामध्ये कुठलाही अंधश्रद्धा दाखवण्याचा आमचा हेतू नाही आहे. पारंपरिक पद्धतीचे आपले सण दाखवण्याचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा असतील, आपले सण असतील, उत्सव असतील, दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर चला, त्याचपैकी एक गावटाकणी.
तर पाण्यात नाही बाव आणि आता काय काय मी खाऊ असं झालं आहे. तर चला, मावरा पण नाही. तर आता गाव टाकण्याला आलो. आई माऊलीला बोलतो की जाम मावरा भेटू दे कोली आपल्या कोली बांधवांना तुझ्या आशीर्वादाने. तर चला, हे बघा मांडव बिंडव बांधण्याचे काम सुरू आहे सदर्व. आणि आता आलो आहे मस्त जंगलात. आता आपलं मांडव इथे बनतं आहे. बघा आप्पा दिसतंय, शैलेश दिसतंय मांडव बनवताना. तर त्यांना पण आपण हेल्प करूया थोडीफार. चला, सकाळचा टाईम आहे, सकाळचे वाजलेले आहेत, आता 9 वाजायला आलेत. सगळे हल्लो तर मांडव बांधवायला आलेत गावातले सगळे लोक जमतील. आणि हे लोकेशन आहे हे पेट्रोल पंपच्या पाठीमागे. तर ही प्रोसेस 2 दिवस 1 दिवस अगोदरच तंबू मारायला लागतं, जागा झिपवायला लागते. तर वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा तुम्ही यामध्ये पाहणार आहात. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा आपले कोली बांधव काम करताना कोण सिलेंडर नेत आहे, पाण्याचे डब नेत आहे. आणि दीपम ब्रो आपला पाणी आणायलाच गेलेला आणि वरत पण आहे ललपा. हे I यांचं दम निघालो, फेस निघालो. हे आवरा सामान आणलं तुम्ही, कमाल केली मग तुम्हाला आवड दिलो पाहिजे. सांची नमस्कार. कांदो कापायची सुरुवात. हा 11 वाजले. शिव आता दम फुटेच शिव नाचणार नाही, नाचीन नाही नाही बोलते. गावातून आता सगळे निघतील गाव टाकण्यासाठी. वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा पाहायला तुम्हाला यातल्या भेटणार आहेत. आता गावदेवी मरुआई सर्व गावातली लोक एकत्र येऊन आता गावटाकणीला जाणार आहे. गावटाकणी काय असते ते यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. चला, आई माऊलीचा उदो उदो. आणि मंडळी समोर दिसत तो कोरलाईचा किल्ला. आणि आपण आता आलोय वेशीच्या बाहेर. आता आई रिक्षातला बसून आले, वाजत गाजत आईचा मानपान केला जातो आणि नंतर डोंगरावर जाणार आहोत. समोर दिसत जंगल. तर चला, आई आता गावटाकणी कशी असते ती दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहे. आई माऊलीचा उदो उदो. पारंपरिक हालूबाज्या पाहायला भेटणार आहे तुम्हाला यामध्ये. सुंदर आईचं गाणं तुम्हाला देखील ऐकायला भेटणार आहे.
फायनली आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आई माऊलीचा मानपान दिला जातो, ते पण यामध्ये कव्हर करणार आहोत. गावातले सगळे लोक आलेले आहेत, आता जंगलातला रानातला आलेत. एकदम गावटाकणी विशेष व्हिडिओ असणार आहे. गावकरी सगळे आहेत आणि तिथे आईचा मांडव दिसते. आता मानपानाचा पण कार्यक्रम यामध्ये आपण दाखवणार आहोत. आई माऊलीचा उदो उदो हरा आई माऊलीचा उदे उदे हरा. तर फायनली आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आईचं मानपान देऊन पण झालेलं आहे. पाठी फक्त मांडव आहे आईचा आणि तिथे आता पाया बिया पडलो आपण आताच आणि आता आपण आपल्या मांडवातला चाललो. तर फायनली आपलं दर्शन वगैरे करून झालं. आता आपण आलो, भोई परिवार दिसतो आपल्याला आणि प्रत्येक कुडबीचे देव वेगवेगळे असतात. आता सर्व ते मानपानाचा पण कार्यक्रम झाला आहे तिथे आणि आता सर्व आता काय आपण आणलं असेल ते काय चिकन मटन ते इथे शिजवणार असं आणि इथे खाणार आणि मग गावटाकणी वगैरे झाली का सगळे संध्याकाळी घरी जाणार. हे सगळे आपले दिसताना आपल्या गावातील. आणि हे आपला छोटा सबस्क्रायबर नेहमी व्हिडिओतला असतो, आज गावटाकणीला आला आहे. तर मग हरा हरा महादेव. मग मटण खाशी नाही आज? हा, दबावून खाणार आज. आणि मग सांची सगळे जाणार आपले घरच्या घरी. म्हणजे एक प्रकारची जत्रा बोलायला लागली ते आता गावटाकणी आहे. गावाच्या वेशीच्या बाहेर वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा आहे आपली. तर चला एकदम मस्तपैकी गावटाकणीला आलो. सगळे कुडबी वेगवेगळे कुडबी आहेत इथे गावातले आणि बघू शकतात एकदा गावटाकणी आली का सगळे एकत्र येणार, नाही ते असे तुम्हाला कोण एकत्र दिसणार नाही. इथे किती पत्ते घेते बाबू, यांची मजा चालली. हे काय करतात आईला टाइमपास पत्ते खेळतात, नाही कोण पत्ते खेळते कोण पाणी आणते, सगळ्यांची मजा चालली. आणि गावातून आता सगळे गावातला आजच्या दिवसाला कोण दिसणार ना तुम्हाला, सगळे जंगलातला आलो एकदम. बघू शकता तुम्ही जंगल आहे पूर्ण आणि ते सगळे गावांचे माणसं दिसतात येताना सगळे गाव टाकणीला एक प्रकारचा जल्लोष आणि ही वेगळीच मजा असते. हा हा एक हाय करताना विजय भोई दिसतोय. आई बाहुलीचा हरा हरा महादेव. नाही आपण का टाइमपास म्हणून जुगार खेळतात, मजा आहे, यांचीच मजा आहे. तर काय आपलं व्हेज नॉनव्हेज काय जेवण असेल ते सर्व एकत्र येऊन कुटुंबी असतील सर्व असे बघा, जे आपले शेजारी असतील बाजारी असतील गावातले सगळे येऊन इथे जेवण वगैरे बनवतात मस्तपैकी. आणि ही मजा वेगळीच असते. वर्षानुवर्ष चालत असलेली परंपरा म्हणजेच गावटाकणी, म्हणजे या दिवस सर्व एकत्र दिसतात सगळ्यांच्या. ते आपल्या मित्राची आई आहे आणि महाराज भाऊ आणि उमाताई पण आले गावटाकणीला. हॅपी गावटाकणी. <laughs> जेवायला पण या, सगळ्यांना असे बोललं जाते जेवायला या, पायापाऱ्याला या, एक जुनी प्रथा आहे. यांची मजा आहे हो एकदम. आणि आज पवनने पण दांडी मारली कामावर, आजच्या दिवसाला कोण जाणारच नाही कामावर. हां शेवटी सगळा झाल्यावर सगळा मांडा बिंडा बांधून झायला सगळं येणार. हा एकदम असून दे. हा शूटिंग चालू आहे, चालू आहे. आणि मंडळी बघू शकता एकदम तोंड भरला एकदम, गुलाल लावला जातो एक मानपान म्हणजे पाया पडल्यानंतर असं गुलाल लावला जातो प्रत्येकाच्या तोंडाला. तर आई माऊलीचा उदो उदो. आता आलेला पण पाटील परिवार आहेत आणि मस्तपैकी आता बँजो पण यामध्ये ऐकणार आहोत आपण. चला, चैतन्याने ड्रेसिंग जबरदस्त केली आणि घेतलं टाल कुठेला वाजव शाबास. या साईडला बनवलं चिकन, या साईडला चालू आहे बघा लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप. तर मस्तपैकी फ्राय करूया, मसा विसाला लावलाय त्याला एकदम. आता उलटे पुलटे करून बघू आणि त्याच्यानंतर आपले कलेजी पण आहे ते पण फ्राय करून दाखवणार आहे. चला हे स्वतः मी बनवतोय एक मस्तपैकी त्याला लिंबू बिंबू मारलाय, एक नंबर. इथे सगळे आपले मंडळी बसले ना, एक नंबर चालू आहे यांचा बस. तर मस्तपैकी जेवण झालेलं आहे आपला. मस्तपैकी चिकन होता, कलेच्या पेटा आणि चिकन लॉलीपॉप, मस्तपैकी लेग पीस बनवलेले आहेत, मस्तपैकी ताव मारलाय. गावटाकणी विशेष व्हिडिओ आहे. आता सगळे अर्धे अर्धे सगळे जेवत आहेत. जो तो जेवायला बसला 1:30-2 वाजायला आले. नाव काय याचं? रुद्र.
आणि रिदान.
रिद्धांत पण आहे. ए रिद्धांत.
फायनली गावटाकणी झाली. संध्याकाळ वाजले. आता सगळे किताबिताने सोडायला घेतली सगळ्यांची. आता कितानं वगैरे सोडणार आणि मग घरचा रस्ता. हे बघा, किताबिताने सोडली सगळी आणि आता हळूहळू सगळे जाणार घरी. आता संध्याकाळचे 5 वाजून गेलेले आहेत. हां, सगळे जेवले खावले मस्तपैकी, एक दिवस केला आराम जंगलात येऊन सगळ्यांची गावकऱ्यांनी. कोर्ले गावातील गावटाकणी कशी असते यामध्ये तुम्हाला दिसलीच असणार. बघ, चला आता मस्तपैकी भांडी बिंडी घासली, जेवण बिवण झाला मस्तपैकी. सर्व चिक कितानी कवल्याची गडबड चालली. सगळे सगळे जो तो आता घरी जायच्या यातला आहेत. तर चला, संध्याकाळचे वाजले 5 वाजून गेलेले आहेत. तर चला, आपला व्हिडिओ पण इन करायचा टाईम झाला. आता सर्व सामान आपण जे आहे हे घरी हळूहळू घेऊन जाऊ. चला तर फायनली आपलं गावटाकणे झालेले आहे आणि सगळे आता तंबू बिंबू जे बांधलेले ते कौलून चाललेत घरी. तर चला, फायनली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोकणातील गावटाकणी, पारंपरिक गावटाकणी कशी असे ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला. तर सगळे रिक्षा बिक्षा करून चाललेत गाडी घरी ना, आपण पण जाऊ. चला.